मला तुम्हाला सांगायचं वाटत कि हे कुष्ठबाधित माझ्या आदिवासी मायच्या घर बांधण्याच्या शुभ कार्यामध्ये यांनी वितुष्ट टाकलेलं आहे यांच भविष्यात यांचं उत्तर काल हा नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही या ठिकाणी येऊ द्या काल डरणार नाही कितीही कपटी द्रोणाचार्य येऊ द्या काल डगमरणार नाही घाबरणार नाही हा नवीन युगाचा एक लव्य आहे हा कोणाला बळी पडून अंगठा दान करणार नाही हा एकत्र येऊन कोणी त्यांच्यावर अन्याय केला तर त्याचा अंगठा सोडा त्याचा पंजा काढल्याशिवाय राहणार नाही असा आजचा एक लव्य म्हणून तुम्ही या सगळ्या गोष्टींना मला तुमच्या गावाचा मोठा अभिमान वाटतो अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने राजकारण केलं बारा पकड जातींना एकत्र घेऊन जा तर कधी मानली नाही त्या प्रकारचा तुमच्या गावाचा छत्रपतीं हा छत्रपतींचा खरा अनुयायी हा तुमचा सरपंच माझा मित्र नंदू नाना सोनवले यांनी जात पात या कॉटन भागाला आदर्श निर्माण केला की सगळ्यांना एकत्र घेऊन जो सगळ्यांना एकत्र घेऊन चालतो ते छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे जे सच्च पाईक आहेत हो, त्यांचे जे सच्च पाईक आहेत ते नंदू नाना सारख्या आमच्या बारा बलुतीदार मित्र मंडळाचे आप्पा वानखिडे आम्ही सगळे पण परिसरात आज विराणे गावाने नऊ ऑगस्ट या दिवशी ज्या दिवशी जागतिक आदिवासी दिन म्हणून पूर्ण जगात हा दिवस साजरा केला जातो त्या दिवशी भगवान एकलव्य यांच्या आनावरांचा मान या काठोण परिसरात विराणे गावातील सर्व आदिवासी बांधवांनी मिळवलेला आहे त्या हिमतीला ज्यांनी आपल्याला साथ दिली अशा आपल्या गावाचे सरपंच नंदुराणा सोनवणे ज्यांनी या कार्यक्रमाचा आमंत्रणाचा स्वीकार केला असे आपले बारा बलुतेदार मित्रमंडळाचे संस्थापक ज्या बारा बलुतेदार मित्रमंडळाने आदिवासी बांधव असो दलित बांधव असो कोणत्याही समाजातला गोरगोरीब पुरुष असो मुस्लिम बांधव असो जर मुस्लिमांचे घर झाले असतील तर स्वतःच्या मुलीच्या विवाहातली मुद्दी करून त्या मुस्लिमांचे घर देण्याचं काम त्या काकांनी केलं एखाद्या आदिवासी बांधवाला जर घर नसेल तर त्याच्यासाठी स्वतःच राजकीय जीवन सुद्धा पणाला लावून त्याच्यासाठी बांधणारा बंडूका जेव्हा जेव्हा एखाद्या ग्रुपवर अन्याय होत असेल आणि त्या अन्यायाच्या पाठीमागे जर कोणी खंबीरपणे उभारत असेल आणि त्यावेळेस कोणत्याही कोणत्याही गोष्टीची परिस्रमा न काढता फक्त मला या न्याय द्यायचा आहे या भूमिकेतून जो वाढला असेल अशा मालेगाव तालुक्यात एक मुंड नेतृत्व ज्या नेतृत्वाने ने कदाचित आम्ही त्यावेळेस आदरणीय हिरे आणि बंडू काका बचाव जर एकत्र बसून गेला असतो तर कदाचित या स्टेजवर त्याचा मान आज आमदार म्हणून राहिला दंडनायक वीर भगवान एक लव्य महाराज की का दनायक वीर भगवान एक लव्य महाराज की आज आपल्या विराणे गावामध्ये नऊ ऑगस्ट आदिवासी जागतिक दिनाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांचं एक रवि महाराजांच्या स्मारकाचा अनावरण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे या सोहळ्या प्रसंगी उपस्थित आपल्या सगळ्यांचे सुपरिचित आपल्या कॉटन भागाचे नेते आमचे मित्र श्रीमान सन्माननीय पवनदादा ठाकरे आपल्या गावामध्ये भगवान वीर लग, एक महाराजांचं ही संकल्पना ज्यांच्या मनामध्ये आली मनामध्ये येऊन चालत नाही तिच्यासाठी पदरमोड करावी लागते अशी पदरमोड करून ती कृतीतन या ठिकाणी ती संकल्पना हे पुतळा या ठिकाणी उभं करून या ठिकाणी निर्माण केला ते आपल्या सगळ्यांचे सुपरिचित आपल्या गावाचे सरपंच श्रीमान नंदू नंदुभाऊ सोनोने सन्मासमोर बसलेले सगळे माता पिता वडील दाढील मंडळी तरुण मित्र आणि उपस्थित मित्रांनो मित्रांनो मोठ्या मोठ्या आनंदाने गाजत अन्नदान या सगळ्या सोपस्कारांची पूर्ती करून मोठ्या आनंदात आपण या पुतळ्याचा अनावरण सोहळा या ठिकाणी घडवून आणला त्याबद्दल मी विराण्याच्या सगळ्या ग्रामस्थांचे नंदुनानांचे आणि आदिवासी बांधवांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन खा करतो मित्रांनो एवढ्या लहानशा गावामध्ये एवढा मोठा सुंदर आगळा वेगळा पुतळा इतका मोठा जल्लोष सगळ्यांना एकत्र घेत असा सुंदर कार्यक्रम केला त्याबद्दल निश्चितपणाने आपलं गाव आणि ग्रामस्थ हे अभिमानाच्या आणि कौतुकाचे धनी आहेत अनेक गावांमध्ये एकोपान असतो पण मला वाटतं नंदुनाना तुमच्या सारखा सरपंच जर सगळ्या गावांना लाभला तर त्या गावामध्ये एकता आणि समता आणि ही मात्र निश्चित राहील आणि म्हणून नंदुनानांनी आणि तुम्ही सगळ्यांनी हे एकत्र येऊन या ठिकाणी हे सुंदर स्मारक हे उभं केलं आणि एकोपा निर्माण केला ही निश्चितपणाने आपल्या गाव विराने गावासाठी सगळ्या ग्रामस्थांसाठी माझ्या आदिवासी माय बापांसाठी मोठी अभिमानाची आणि कौतुकाची बाब आपल्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये आयरे सरांनी बोलत असताना एक जबाबदारी दिली की भगवान वीर एकलव्य कोण होते काय होते हे प्रमुख पाहुण्याच्या मुखात नाही माझा दानगा अभ्यास नाही फक्त मी मला जेवढं ज्ञात आहे ते ज्ञात म्हणून मी मांडण्याचा प्रयत्न करेल आदिवासींच दैवत भगवान वीर एकलव्य महाराज हे पांडव काळातले महाभारतातलं एक सर्वश्रेष्ठ व्यक्तिमत्व आहे पांडव अर्जुन असतील भीम असतील कौरव पांडा असतील त्यांचा हस्तिनापूर हस्तिनापूर जवळच एक आदिवासी भिल्ल समाजाची एक नगरी होती तिथे भिल्ल कुळाचा एक राजा होता त्या ना राजाचं नाव हिरण्य धनुया हिरण्य धनु राजाचे हे पुत्र म्हणजे राजकुमार राजपुत्र राज होते आणि या राजपुत्रांना लहानपणापासून धनुर्विद्याची आवड होती आणि विद्या प्राप्त करण्याची आवड होती पण त्या काळामध्ये फक्त ब्राह्मण आणि क्षत्रिय शिक्षण घेतील आणि दुसरे कुठलेही जाती जमाती शिक्षण घेणार नाही असे कर्मकांड होते या कर्मकांडांना तडा देत या देव बाप्पांनी शिक्षण आधी केलं असं पहिलं जर जे शिक्षण आधी करण्याचं काम जे कोणी केलं असेल तर ते भगवान वीर एकलव्य महाराज त्यांना धनुर्विद्या आणि शिक्षण घेण्याची आवड होती पण या सगळ्या काही अटी शर्तींमध्ये ते थांबले नाही त्यांनी लहानपणापासूनच बांबूच करण ते बाण मारणं आणि त्यांचे लहानपणी म्हणजे पालक ऋषी आणि साधू त्या भागात जात होते त्यांनी या, या लेकराच्या अंगातली चुरूप बघितली आणि हे लेकरू कुठलं आहे म्हणून ते त्या गावा नगरीमध्ये गेलेत नगरीमध्ये गेल्यानंतर हिरण्य धनु हे राजे त्या नगरीचे होते त्या राजांचे राजा राजा सुपुत्र होते ते सरळ त्या राजाकडे गेले आणि सांगितलं राजा तुमचा हा सुपुत्र भविष्यामध्ये मोठा सर्वश्रेष्ठ धनुर्धर झाल्याशिवाय राहणार नाही अशी त्यांची बालपणातली गुण बघूनच ऋषी मुंडेंनी सांगितले आणि बघा भविष्यामध्ये सर्वश्रेष्ठ धनुर्धर म्हणून जर नावा रूपाला कोणी आला असेल तर ते भगवान वीर एकलव्य महाराज अर्जुन आणि कर्ण जरी असतील परंतु त्यांना प्रत्यक्ष गुरुने ज्ञानदान केलं ज्ञानदान शिकवलं यांना म्हटलं प्रत्यक्ष ज्ञानदान शिकवलं नाही यांनी जंगलामध्ये मातीचा पुतळा बसवला आणि त्यांच्याकडे एकाग्र पद्धतीने ते काय शिकवतात ते लांबून बघून चोरून बघून ती विद्या अर्पण केली जी अर्जुनाला आणि कर्णाला जमली नाही ती विद्या धनुर्विद्या ह्या भगवान हो इतिहासामध्ये पुराणापासून आजपर्यंत जरी इतिहास चर्चा होत असेल की आदर्श गुरु शिष्याचं नातं कोणतं तर ते द्रोणाचार्य आणि अर्जुनाचं जरी असेल हे गुरु शिष्याचं नातं बोललं जात पण आदर्श सर्व श्रेष्ठ शिष्य कोण तर सर्व श्रेष्ठ शिष्य जर कोणी असेल तर ते भगवान वीर एकलव्य महाराज हे या ठिकाणी म्हणून वीर भगवान एकलव्य हे सर्व श्रेष्ठ धनुर्धर आणि म्हणून पवनदा तो विषय छेडला सरांनी एक विषय छेडला की निस्ता पुतळा उभारून आपल्याला हे चालणार नाही पुतळा उभारला नाचलो गावलो आणि घरी गेलो एवढ्यावर चालणार नाही तुम्हाला या भगवान वीर एकलव्य महाराजांचे काही गुण आपल्याला अंगी करावे लागतील ते म्हणजे जिद्द चिकाटी निष्ठा इमानदारी दिलदारी आणि दानशूरपणा आणि म्हणजे त्याच्यामध्ये त्यांना शिकवण्याची बंदी होती तरी ते तिथे थांबले नाहीत त्यांनी शिक्षण घेतलं चोरून मातीच्या पुतळा कडून आणि श्रेष्ठ धनुर्धर झाले आताच्या माझ्या या समोर बसलेल्या सगळ्या एकलव्यांना तर भरपूर मुभा आहे त्यांना तर चोरून शिक्षण घ्यावं लागलं त्यांना तर कोणी गुरु शिकवत नव्हते तुम्हाला तर घरी येऊन शिकवायला तयार आहे तुम्हाला शिकायला जायचा पोषण शिकायला जायचे तुम्हाला शिशुवृत्ती आहे पैसे मिळतात तुम्हाला गणवेश मिळतो तुम्हाला वया पुस्तक मिळतात आणि असं असून सुद्धा तुम्ही शिकत नाही तर हा पुतळा बसून काही उपयोग नाही आज माझ्या आया बहिणींना सांगतो की तुमच्या लेकरांना सांगा या जवळ या आणि रोज एक गोष्ट मनात की यांना कुठलाही गुरु शिकवत नव्हता विरोध होता चोरून शिकले तरी सर्व श्रेष्ठ जगातले जगाच्या पाठीवरचे एक नंबर धनुर्धर झाले तुम्ही कमीत कमी तुमच्या गावातले आणि शाळेतले एक नंबरचे किंवा एक तर पाच मधले कमीत कमी विद्यार्थी तो व्हा आणि म्हणून तुम्हाला सगळ्या सवलती आजचे दिवस बदललेले आजचे दिवस बदलले आजचा काळ बदलला मला सांगायचं एका वाक्यामध्ये म्हणेल कि कितीही कपती द्रोणाचार्यू द्या काल डरणार नाही कितीही कपती द्रोणाचार्युद्या काल डगमरणार नाही घाबरणार नाही हा नवीन युगाचा एक लव्य आहे हा कोणाला बळी पडून अंगठा दान करणार नाही हा एकत्र येऊन कोणी त्यांच्यावर अन्याय केला तर त्याचा अंगठा सोडा त्याचा पंजा काढल्याशिवाय राहणार नाही असा आजचा एक लव्य आणि म्हणून तुम्ही या सगळ्या गोष्टींना मला तुमच्या गावाचा मोठा अभिमान वाटतो अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने राजकारण केलं बारा पकड जातींना एकत्र घेऊन जात कधी मानली नाही त्या प्रकारचा तुमच्या गावाचा हा छत्रपतींचा खरा अनुयायी हा तुमचा सरपंच माझा मित्र नंदू नाना सोनवणे नंदू भाऊ यांनी जात पात या कॉटन भागाला आदर्श निर्माण केला की सगळ्यांना एकत्र घेऊन चालला जो सगळ्यांना एकत्र घेऊन चालतो ते छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे जे पायिक आहेत त्यांचे जे सच्चे पाईक आहेत पाई ते नंदू नाना सारखे आमच्या बारा बलुतीदार मित्र आप्पा आपण आम्ही सगळे आम्ही जातपात मानली नाही पवनदा सांगितलं मुस्लिम असो दलित असो कुठल्याही जाती धर्माचं असो त्याला मदत करण्याचं काम बारा बलुतीदारच्या माध्यमातून म्हणून छत्रपतींना अभिप्राय असलेलं काम माझ्या ह्या इथेच विराने गावामध्ये चाललेलं आहे आणि इथून तीन किलोमीटरच्या अंत्यरीवर वळवाडीवर छत्रपतींच्या नावाला आणि एक महाराजांच्या सगळ्याला कलंकित काम चाललेलं तिथला सरपंच तिथला सरपंच त्या गावामध्ये एका आदिवासी मायचे बोट जातात आणि तिला गावा बाहेर काढतो आणि माझा नंदू हा भारा बलुतीदारचा माझा सहकारी या गावामध्ये सगळ्या आदिवासींना एकत्र घेऊन स्मारक उभं करतो हा मोठा फरक आहे हा आदर्श त्या गावाने इथल्या जवळच्या वळवाडी गावाने या विराण्याचा आदर्श घ्यावा गावा तुम्ही गावाबाहेर काढता तुमच्या आईला जर कधी कर तुमच्या आईचे जर बोट गेले तर तिला गावाबाहेर काढाल का तुम्ही तुमच्या बापाच्या घरातन जागा देणार आहात का ती जागा गावठांची जागा तुम्ही बाकी भिलाटी आदिवासी वस्तीमध्ये तुम्ही तिथे जागा घेतात तुम्हाला एकर घरदार आहेत तुम्हाला तिथे दहाचे बंगले आहेत तुम्ही गावामध्ये राहत नाही तरी तुम्ही त्या माईला विरोध करता आणि मायला विरोध केला पाहून दादा मी गावात आलो या भाऊने बातमी दिलेली होती राकेशनी ती बातमी पाहून गेलो की पाच वर्षापासून त्या माईला गावाबाहेर काढलेलं आणि ती माय एका झोपड्यामध्ये पाचट्यामध्ये राहते कशी बशी उद्या बिबटे तरस आले आणि जंगली कुत्रे आले तर तिला वेचून आणि धरून तोडतील अशा प्रकारची परिस्थिती तिथे ती राहते कोणाचे कोणा कोणती बातमी बघून कोणाची ज्ञानच झाली नाही मी आणि माझे मित्र आम्ही त्या ठिकाणी गेलो तर उद्या आपल्या आईला किंवा कोणाला असं झालं असतं तिचे असे हाल राहिले असते तर काय मी जात पण म्हणतात माय म्हणून मी दत्तक घेतली माय म्हणून दत्तक घेतली हे सगळं पाच वर्षापासून झोपलेले होते मी तिला घर बांधून द्यायला निघालो घर बांधून देत असताना त्या गावातल्या सरपंचाला तंटामुक्ती अध्यक्षाला सरपंच बाई आहेत तिथे त्यांच्या घरधनीला तंटामुक्ती अध्यक्ष ग्रामसेवक सगळ्यांना एकत्र घेतलं आणि त्यांचीच उकड्याची जागा आदिवासी वस्ती जवळची तिथे मी घर बांधायला लागलो पाडव्याच्या मूर्तात तोपर्यंत तो विरोध नाही पण बंडू काका हे काम चांगलं करतोय काही राजकारण्याच्या पोटात आणि तिथल्या लोकांच्या पोटात गोळा उठला आणि त्यांनी त्याला विरोध केला अशी न तर भ्रष्ट अवलाद त्या ठिकाणी आहे आणि या गावामध्ये सगळे जण एकत्र आहेत हे छत्रपतींना अभिप्रेत असलेलं तुमचं काम आहे नंदू नंदुआ तुमच्या सगळ्या आदिवासी माय बापांचा हा आदर्श त्यांनी घ्यावा या गावामध्ये एकता आहे तुम्ही तिथे जातीवाद करतात ते आईला बाहेर काढतात आणि सांगतात तुम्ही कि गावात होऊ देणार नाही अमुक नाही आणि या सगळ्या याच्यामध्ये ही जी सगळी परिस्थिती बघितली तर ही अतिशय लज्जास्पद आहे आणि वरून सांगतात राजकारण राजकारणी पडद्या मागून विरोध करतात नंतर सांगतो की आमच्या गावामध्ये असं नाही तसं नाही आणि बंडूक आम्ही बाबा आमटेचे अनुयायी अरे तुम्ही बाबा आमटेचं नाव घेऊन त्या बाबा आमटेंच्या नावाला कलंक लावू नका तुम्ही स्वतः कलंकित तुम्ही जर बाबा आमटेंच्या अनुयायी राहिले असते तर तुम्ही पाच वर्ष या बंडू काकाला येऊ देण्याची वाट नाही पाहिली असते जी माय तुमच्या शेतामध्ये रावली ज्या मायने तुमचं उस निघलं त्या मायला जागा द्यायला तुम्ही विरोध केला नसता काय म्हणणं आहे दादा तुम्ही आणखीन बाबा आमटेंचं नाव घेत तुम्ही म्हणता आणखीन की बंडू काकांनी एवढ्या मुलीच्या लग्नामध्ये एवढा खर्च केला कुठून आणला तुझ्या बापाच्या घरातून डाका पाडला का बंडू काकाच्याकडे शंभर एकरची जमीन होती पन्नास एकर झाली ज्ञानेश्वर नगरचे तीन प्लॉट माझी बाप कमाई आणि त्या ठिकाणून विकले आणि त्याच्यात लग्न काढलं तुम्ही काय बौन पाडली बाप दादा तुमची एवढी इस्टेट टाकून गेली मध्ये कधी एखाद्या आदिवासीची गोर सेवा केली का या बंडू काकाने आदिवासी आणि सगळ्यांची सेवा केली सगळ्यांना अरे जोडग्यामध्ये पाणी आटलं तुमच्या तुम्हाला सगळ्यांना मंत्री केलं तरी तुम्ही कधी त्या आदिवासी माय बापांना मोफत पाणी वाटायला गेले का तुमची नऊ पिढी इस्टेट जळणार नाही एवढी तुम्ही इस्टेट कमवली पण तुम्हाला भिकारीच मन दिलेलं आहे या बंडू काकाला सर्वसामान्य कुटुंबात राहून दान दानशूरपणाचं मन दिलेलं हे माझं भाग्य आणि म्हणून एक नाही दोन नाही सहा आदिवासी माय दत्तक घेतलेले आहेत करोनामध्ये ज्या दलित आईचे वारलेत आपलं मुलं वारलेत त्या आईला नात्रांना आई नात्रा आणि त्यांना सुद्धा दत्तक घेऊन सेवा करतो तुम्ही सांगता की बंडू काकाकडे पैसा कुठून आला अरे बंडू काका कष्ट तुमच्याकडे कुठे शेती आहेत माझी तरी कोठऱ्याला शंभर बिघ्या डाळिंबाची शेती आहे तुमच्या कोणत्या त्या राजकारणी एक संस्था चालक भडवा मागून किडे पाडतो त्यांना सांगतो की त्या राकेशला पाहून घ्या बंडू काकाला पाहून घ्या तू ये गरीबांच्या कामाला तू ये आणि तू गरीबाच्या पोरांना पुढे करतो त्यांना कणे टिपर काढा अमुक काढा तू ये ना तू भडवा गरीबांच्या गरीब अज्ञान पोरांना का मारणे घालतो आणि अशा प्रकारची वृत्ती की चांगल्या चांगल्या ज्या राजघरामध्ये ज्या आदिवासींच्या जीवावर यांचे बाप दादा सगळे मंत्री झाले त्या आदिवासी माईला घर देताना हे पडद्या मागून किडे पाडतात हे भविष्यात तुम्हाला लक्षात ठेवायचं भविष्यात आणि म्हणून अशा प्रकारची वृत्ती हिला वेळेस ठेसावं लागेल आणि ना आणि बोलत कोण जो विचारतो पैसे कुठून आणले काय कुठून आणले अरे तुझी लायकी काय तू शिक्षण खात्यामध्ये नोकरीला असताना तू तिथे लाच लुचपत घेताना सापडून गेला आणि दोन वर्ष त्या ठिकाणी निलंबित राहिला आणि तू सांगतो की बंडू काकाकडे पैसे कुठून आण काय म्हणणं पवनदास बरोबर का, का नाही बरो तुम्ही लाच आणि तुम्ही म्हणतात की बंडू काका अरे बंडू काका तुम्ही लाच खायसन सुद्धा तुमला ध्यानात नाही पाच वर्षात तुम्हाला घरात देवाने मी मला म्हणा ते आदिवासी बाप कामलं बी ये नव्हता त्याने काही तरी मी घर देवा लागू तुम्ही काय काय मला तुम्हाला सांगावसं वाट किष्ठबाधित माझ्या आदिवासी मायच्या भविष्यात उत्तर काल हा नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही हे या ठिकाणी सांग आणि म्हणून अशा या सगळ्या कामकाजामध्ये हे सगळं बघत असताना एका शिवला काय प्रवृत्ती आणि एका शिवला माझ्या नंदू नाना आणि या सगळ्या माझ्या आदिवासी माय बापांमध्ये काय विचारधारा हा एकोपा पाहून मनाला आनंद होतो आणि खऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत महात्मा ज्योतिबा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्राय कामकाज माझ्या विराणे गावामध्ये चाललं याचा मला सार्थ अभिमान आणि खूप मन भरून येतो उदंड निरोगी आयुष्य लाभो अशी एक लव्य महाराजांच्या चरणी महादेवांच्या चरणी भगवान गौतम बुद्ध असतील छत्रपती शिवाजी महाराज असतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील महात्मा ज्योतिबा फुले असतील यांच्या चरणी नतमस्तक होतो वंदन करतो आणि परमात्माला प्रार्थना करतो आपण सगळेजण अशाच पद्धतीने एकत्र राहा आणि ज्या पद्धतीने हा सगळा लवा जमा जमा केला याला कुठल्याही प्रकारच्या राजकारण्याची दृष्ट लागू नका देऊ काही येतील किडे पाडतील काय हे विकून हे लक्षात घ्या आणि काही मतलबा पुरते येतील आणि दिशाभूल करतील हेही लक्षात घ्या खरा गोरगरीबांचा कैवारी कोण ज्यांनी कृतीतनं दाखवून दिलं सांगितलं की पुतळ स्मारक उभं करणं इतके सोपं आणि ते सगळ्या तुम्ही आणि नंदुनानाच्या संकल्पेत पुढाकारात नं झालं म्हणून नंदू नानाच्या बाबतीमध्ये सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या माजल्या पाहिजे